नामदार गोगावले यांच्या हस्ते रक्षाबंधनाच्या दिवशी संजीवनी सामाजिक ट्रस्टच्या माध्यमातून इलेक्ट्रिक फूड ट्रकचं उद्घाटन. उद्योजक महिलांसाठी नवी दिशा मिळावी म्हणून नामदार भरतशेठ गोगावले आणि संजीवनी सामाजिक ट्रस्टच्या वतीनं प्रयत्न. संजीवनी सामाजिक ट्रस्टच्या अध्यक्ष शीतलताई गोगावले कदम यांची माहिती. आज नामदार भरतशेठ गोगावले यांच्या निवासस्थानी मतदारसंघातील हजारो महिला भगिनींच्या रक्षाबंधनाचा कार्यक्रम पार पडला. या शुभप्रसंगी नामदार भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते नामदार भरतशेठ गोगावले यांच्या संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं महिला वर्गाला उद्योग क्षेत्रात रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी इलेक्ट्रिक फूड ट्रकचं उद्घाटन करण्यात आलं. राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री भरतशेठ गोगावले आणि युवा सेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा सौ शीतलताई गोगावले कदम या महिला वर्गासाठी भरीव कामगिरी करतात. त्यांनी आज या इलेक्ट्रिक फूडचं उद्घाटन करत संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं महिला वर्गासाठी एक स्तुत्य उपक्रम आणला असून शीतल गोगावले कदम या महिला सक्षमीकरणासाठी उत्तुंग अशी कामगिरी करतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यांच्या माध्यमातून बचत गटांना मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होतात असून ज्या त्यांनी सर्व क्षेत्रातील महिलांसाठी उत्तुंग अशी कामगिरी करण्याचं मानस हाती धरलाय आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र देखील पाहायला मिळत आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
गाडी लॉन्च करण्याचं उद्देश म्हणजे असं आहे की रक्षाबंधन आपण साजरा करतोय आणि आपल्या बहिणींना सक्षम कशा पद्धतीने आपण करू शकतो ते आपण शासनाच्या माध्यमातून आणि नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या माध्यमातून आणि प्लस संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आपण ह्या गाड्या ज्या इच्छुक महिला असतील व्यवसाय करण्यासाठी त्यांना आपण त्या प्रोव्हाइड करणार आहोत. अधिकारी आहेत त्यांच्यासोबत बैठक झाली. दिवाळीपर्यंत आम्ही त्यांना शंभर दीडशेचा टार्गेट दिलेला आहे की दिवाळीपर्यंत तरी आपल्या एवढ्या एवढ्या गाड्या महिलांनी घेतल्या पाहिजे. ज्या बचत गटाच्या महिला आहेत, उमेदच्या महिला आहेत, माविमच्या गट आहेत, प्रत्येकाने आपल्या इच्छुक व्यवसायासाठी, कारण ह्याच्यामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी ऍड केल्या, जसं की आपण बघतो महिलांची सेफ्टी आहे, तर त्या सेफ्टीसाठी आपण त्यांना कॅमेरा ऍड केलेला आहे. प्लस आपण पोल्युशनचं एक बघितलं तर गार्बेज, जो कचरा आपण इतर ठिकाणी टाकला जातो तो तो कचरा सुद्धा आपण ह्या गाडीमध्ये आपण अ, गोळा करू शकतो किंवा कॅमेऱ्याद्वारे तो कॅच करू शकतो. आणि जी ऍक्टिवा आता बऱ्याचशा महिला चालवतात त्याचप्रमाणे आपल्या गाडीची सुद्धा सुविधा आहे की आपल्या महिला त्या सुद्धा चालवू शकतात. त्यामध्ये जे पस्तीस टक्के सबसिडी आहे ते पंधरा टक्के ग्रामीणवाल्यांना महिलांना जास्त सबसिडी देण्यात येईल आणि प्लस शहरामध्ये काही महिला असतील मुंबईसारख्या ठिकाणी मध्ये तर त्यांना थोडं कमी प्रमाणात सबसिडी देण्यात येईल. गाडी खरेदी करण्यासाठी आम्ही बँकवाल्यांसोबत सुद्धा बोलणं झालेलं आहे आमचं. ज्या ज्या महिलांना लोन सँक्शन करण्याची सुद्धा गरज वाटत असेल तर त्यांना सुद्धा आमचं सहकार्य संजीवनीच्या माध्यमातून केलं जाईल.